मनू.
काय केलं शाळेमध्ये? काय केलं? तुझ्या पुढे काय केलं शाळेत?
आज मनूचा काका आलाय.
काय म्हटलं? मम्मी येते, अभ्यास कर. होय, सर्दी झाली आहे का तुला? औषध पिलं का तू? का बरं? अरे भगवान. कालू, तुला नाही येत का काढता? हा, काय केलं तू शाळेत आज? मॅडमने स्टार नाही दिलं तुला? हा, तू डबा नाही खाल्ला आज? होय. आणि काय केलं आज स्कूलमध्ये तू? स्कूलमध्ये काय काय केलं? इकडे बघ ना. हा धर, इकडे बघ. तू काय काय केलं स्कूलमध्ये आज? मम्मी येते माझे, अभ्यास केला. होय. मॅडम काय म्हणलं तुला?
येते आहे मम्मा.
येते मम्मा. तू रडत होती कशा खाली? तू रडत होती का? होय. किती रडली?
दोन.
दोन. होय. तुला लिहायला कोण आलं होतं आज स्कूलमधून? अयो, मोठ्याने सांग ना.
अनु.
अनु आणि अजून अजून कोण आलं?
मम्मा.
अनु, मम्मा आणि अजून कोण? काका.